अमेरिकेत मुलांना लागल्यात आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या. शाळेचा शेवटचा दिवस म्हणजे एक उत्सवच असतो इथल्या लोकांसाठी. मुलांच्या आयुष्यातल्या छोट्या छोट्या अचिव्हमेंटसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करतात इथली लोकं. खूप छान गोष्ट आहे की नाही? शाळेचा पहिला दिवस celebration, pre school graduation, kindergarten graduation, first day of school celebration, last day of school celebration. मुलांनाही किती मज्जा. शाळेचा तो पहिला दिवस, मुलांना शाळेत सोडताना आपल्या मनाची झालेली ती अवस्था. एवढंसं तान्हुलं बाळ शाळेत जाण्यासारखं होतं आणि दुसऱ्यांच्या विश्वासावर दिवसभर शाळेत कसं राहणार ही प्रत्येक आईवडिलांना वाटणारी भीती. आपण जेवढी आपल्या बाळांची काळजी घेतो तेवढीच त्याचे टीचर्स घेतील ना? तो घाबरला तर त्याला जवळ घेतील ना? त्याला समजून घेतील ना? असे मनात येणारे खूप प्रश्न. अशा छोट्या छोट्या सेलिब्रेशनची खूप गरज आहे असं मला वाटतं. बालपण हे सुद्धा एक सेलिब्रेशनच आहे नाही का? पुन्हा थोडीच मिळणार आहे आपल्याला. आपण उगाच कॉम्पिटिशनच्या नावाखाली मुलांवर प्रेशर आणतो, मग त्यांना बालपण दडपण वाटायला लागतं. ही एक गोष्ट मात्र अमेरिकेत निवांत. पाचवीपर्यंत मुलांचे सेन्सरी आणि मोटर स्किल्स कसे डेव्हलप होतील, थिअरॉटिकलपेक्षा प्रॅक्टिकलवर जास्त भर दिली जाते. आपल्याकडे निश्चितच शालेय शिक्षण यापेक्षा उत्तम आहे, बट त्यामुळे मुलांचं बालपण आपण हिरावून घेत नाही आहे ना. इथे आपल्यासारखं शालेय पॅटर्न नाही आहे. इथे सप्टेंबर ते जून असं शालेय पॅटर्न आहे आणि त्याच्यामुळे मग आता जून ते सप्टेंबर मुलांना सुट्ट्या लागतात. काही काही ठिकाणी ऑगस्ट एंडलासुद्धा शाळा सुरू होतात आणि या सुट्ट्यांच्या दरम्यानमध्ये इथे चालतात समर कॅम्प्स. मग मुलं आपल्या आपल्या इंटरेस्टप्रमाणे समर कॅम्पमध्ये पार्टिसिपेशन करतात, त्यांना आवडणाऱ्या कलेमध्ये ते प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करत असतात आणि समरमध्ये खूप मज्जा करतात ही लोकं. तर येस, आता लागल्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या.